श्री स्वामी समर्थ. आपण ऐकत आहात संक्षिप्त श्रीमद् भागवत अध्याय 8वा, स्कंद 8. श्री गणेशाय नमः. ओम नमो भगवते वासुदेवाय. जो स्वतः सर्वांसी पाहत, परंतु कोणासही न दिसत, सर्वज्ञ ईश्वर भजा नित्य, ऐसे स्वयंभुव बोलला. स्वयंभुव स्वारोचिस उत्तम, कालक्रमे अवतरले भगवान. गजेंद्रासी तारिले नरकापासून, श्रीहरीने ते धवा. क्षीरसमुद्राने वेष्टित, त्रिकुटनामे होता पर्वत. तेथे वरुणाचे उद्यानात होते सरोवर ऋतुमत. गजेंद्र जलप्राशाया आला, मगरीने त्याचा पाय धरिला. उपाय न चले सुटण्याला, शरण गेला श्रीहरीसी. गजेंद्रांची ऐकुनी स्तुती, श्रीहरी धावला त्वरिती. कमळ उचलोनी सांप्रती, अर्पिले कष्टी गजेंद्राने. हरीने सोडले निजचक्र, तेने फाडिले नक्रमुख. भक्त गजेंद्र केला मुक्त, राखिले ब्रीद स्वतःचे. गंधर्व श्रेष्ठ हु हु नामक, देवल शापे झाला नक्र. त्यासी स्पर्शता हरीचे चक्र, दिव्य देहधारी तो झाला. इंद्रद्युम्न राजा तपोगभस्ती, अगस्ती शापे झाला हत्ती. परिपावला उत्तम गती, होती म्हणून पूर्वोपासना. पाचवा मनु रैवत, सहावा चाक्षुस तो चक्षुपुत्र. देवासुरयुद्धात पराजित. इंद्रादी ब्रह्मास शरणाले, ब्रह्मादी गेले वैकुंठासी. आराधिता श्री विष्णूंसी, तुची हितकारक सर्वासी. करी संतुष्ट जगसारे, दिव्यस्तुती ऐकोनी. म्हणे दैत्यांशी संधी करोणी, समुद्रमंथन आरंभोनी. कार्य इच्छित साधवावे. देव दानव दोघे मिळोनी, मंदार आणला उपटोनी. वासुकीची दोरी करुणी, क्षीरसागरी पातले. देवांनी दैत्यांचा पुरविला हट्ट, धरिले सर्पाचे शेपूट. कूर्मरूपे हरी आधार देत, जव मंदार बुडे सागरी. प्रथम हलाहल उत्पन्न, सुखी व्हावे प्रजाजन. म्हणून प्राशी पंचानन, नीलकंठ नाम शोभले. कामधेनु उच्चैश्रवा, ऐरावत कौस्तुभरत्न अप्सरा पारिजात. लक्ष्मी वारुणी धन्वंतरी हस्त, अमृत निघाले मंथनातुनी. अमृत कलश पळविला दैत्यांनी, भांडू लागले अतिमोहातुनी. भगवंताने रूप धरिले मोहिनी, कामोद्दीप सर्व चित्ती केले. दैत्यांची मोहिनीवर प्रीती, राहू सहदेवास अमृतवाटी. विष्णू राहूचे शिर छेदिती, परिमस्तक अमर झाले. देव घेती विष्णू आश्रय, जेथे विष्णू तेथे जय. म्हणून घ्यावा ईश्वरा आश्रय, करणे यज्ञ संसारी. गुप्त झाली श्री मोहिनी, आपण फसलो हे पाहुनी. असुरांनी माया निर्मुनी, देवासुर संग्राम आरंभिला. ब्रह्मा पाठवी नारदासी, नारदे समजाविले देवासी. युद्धी परावृत्त केले देवांसी, असुर संहारा कारणे. अवशेष राहिलेले असुर, बलीसह गेले अस्ताचलावर. सर्वांसी उठविती सत्वर, शुक्राचार्य संजीवनीने. ऐकोनी मोहिनी वृत्तांत, विष्णुलोकी आले उमाकांत. तुवा केले दैत्य मोहित, ते रूप दाखवा म्हणतसे. उद्यानी कामिनी सुंदर, पाहता कामातुर शंकर. माया लागवी तो लक्ष्मीवर, प्रगटला तो विष्णुरूपे. सांप्रत सातवे मन्वंतर, यातची अवतार वामन सर्वेश्वर. त्रिपादे व्यापिले जगडंबर, त्रिविक्रम हे नाम जया. वैवस्वत दक्ष ब्रह्मसावर्णी, धर्मरुद्र देवसावर्णी. इंद्रसावर्णादी मिळोनी, 14 मनु येणे रीती. मनुजा मन्वंतरे नियुक्त, विश्वधर्माचा प्रसार करीत. सिद्धादी ज्ञान कर्म जागवित, भगवंत नियंता सर्वांचा. शुक्राचार्य करवी विश्वजीत यज्ञे, बलियुद्ध सिद्ध इंद्रपुरीवर केली मात. देव घाबरले अंतरी, देवगुरु सांगे देवास. सर्वांनी त्यागिला स्वर्गवास, बली बैसता इंद्रपदास. भोगभोगी स्वर्गाचा इंद्रादी पुत्र स्वर्गभ्रष्ट. तेणे आदिती झाली दुखित, कश्यप सांगती अदितीस. नाम ज्याचे पयोव्रत, फाल्गुन प्रतिपदा ते शुद्ध द्वादशीस. दुग्धाभिषेक पूजन हर्षी, दुग्धाहार विष्णू ध्याशी. त्रयोदशी खीर भोजन, अदिती आचरी पयोव्रत. व्रतांती भगवंत प्रगट होत, म्हणे तुझ्या इच्छेकृत. जन्म घेईन उदरी तुझ्या. कश्यपाचे ठाई करुणी प्रवेश, विष्णू राहिले अंशरूप. आले अदितीचे गर्भास, स्तुती करीती ब्रह्मादिक. यथा काल होता गर्भासी, भाद्रपद शुद्ध द्वादशीसी. वामन अवतरले अदितीचे कुशी, धरिले बटुरूप तत्काळ. अश्वमेध मंडपात यथाविधी बटूसी पूजित. जे इच्छा ते मागावे म्हणत, बलीने सत्कारिले वामना.
आणिक मजला न लागे काही, त्रिपाद भूमीच द्यावी पाही. माझे मागणे फार नाही, दान देई बलिराया. विष्णू पातला देवकार्यासी, वामन रूप धरिले वचनासी. शुक्राचार्य वदला बलिसी, दान यासी नच द्यावे. बली म्हणे शुक्राचार्यासी, वचन न मोडावे मानसी. सत्वर स्थान भ्रष्ट होसी, शापिले दैत्य गुरुने. एक पदे भूमी व्यापून, दुजा चरणे स्वर्ग सामावून. न उरे जागा तिसऱ्या चरण, ती विक्रमे दान स्वीकारता. विष्णूचे कपट पाहुनी, असुर गर्जले धावुनी. बलीने असुरास वर्जोनी, रसातळा जाण्या सांगितले. बळीसी म्हणे ते वामन, कोठे ठेवू तिसरा चरण. पूर्ण करी निज वचन, ना तरी भोग नरक यातना. बली म्हणे जी वामना, मम मस्तकी ठेवूनी चरणा. तू दान घेई पूर्णा, असुरांच्या हितकर्त्या. तव पादला प्रल्हाद, तुवा केला ऐश्वर्य नाश. अनुग्रहे तव बली विवश, भगवंताशी बोलिला. त्यासी वदले श्रीहरी, मी जयावरी अनुग्रह करी. त्याची संपत्ती सर्व हरी, पूर्ण खून हे जाणावी. सुतलात मी बलीचे द्वारी, द्वारपाल होऊनी रक्षण करी. पुढे सावर्णी मन्वंतरी, बली होईल इंद्रबापा. मग नमस्कारोनी विष्णूसी, सवे घेऊनी असुराशी. बली गेला सुतलासी, प्रल्हादासवे ते दवा. इंद्रास झाली स्वर्गप्राप्ती, तेने आनंदली अदिती. बलीच्या यज्ञाची पूर्णाहुती केली शुक्राचार्याने. वेद निघाले ब्रह्ममुखातून, ते हयग्रीव दैत्य केले हरण. प्रभूने मत्स्यावतार घेऊन केले निवारण संकटांचे. सत्यव्रत करीत असता अर्घदान, ओंजळीत आला मत्स्यस्थान. हयग्रीवास मारोन वेद परता आणिले. इति श्रीगुरुमाऊली विरचितं संक्षिप्त श्रीमद्भागवत महापुराणे अष्टमोऽध्याय. श्रीकृष्णार्पणमस्तु. एकूण श्लोक 368 संपूर्णम. ओम नमो भगवते वासुदेवाय. हे ऐकणाऱ्या वाचणाऱ्यांचे सर्वांचे कल्याण होऊ दे भगवंता. शुभम भवतु.